Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Parbhani Lok Sabha मतदारसंघासाठी आज निवडणूक प्रक्रिया पार पडते आहे. थोड्याच वेळापूर्वी manoj jarange पाटलांनी देखील अंबड तालुक्यातील गांधारी या गावामध्ये आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. नेमकं जरांगे पाटलांची भूमिका काय आहे, त्यांना सर्वसामान्य मतदारांना जरांगे पाटलांच्या भूमिकेबद्दल काय वाटतं, आपण हे सर्वसामान्य मतदारांकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासमोर इथे काही मतदार बांधव आहेत. दादा, काय वाटतं, जरांगे पाटलांनी नुकताच मतदानाचा हक्क बजावलेला आहे, राज्य सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण मंजूर केलेलं आहे, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
जरांगे पाटलाची भूमिका एकदम योग्य आहे असं वाटतं. आम्ही समाजाचा घटक म्हणून आम्ही जरांगे पाटलाच्या सदैव सोबत आहोतच आणि त्यांनी जी भूमिका घेतली ती एकदम योग्य आहे. कारण सध्याचं जे सरकार आहे त्यांनी 10% आरक्षण देऊ म्हणून जी समाजाची फसवणूक केली आहे, त्याकरिता जरांगे पाटलाने मतदारांना आव्हान केलं आहे की तुम्ही योग्य तो निर्णय घ्यावा आणि समाजाच्या पाठीशी उभा राहून मतदान करावं.
दादा, काय सांगणार, जालना ही तीच भूमी आहे, अंतरवाली सराटीतून नव्याने मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला पुन्हा सुरुवात झाली. जरांगे पाटलांनी आंदोलन केलं, उपोषण केलं आणि त्या ठिकाणी लाठीमार झाला. या लाठीमारचा परिणाम या निवडणुकीत होईल का?
अतिशय चुकीच्या पद्धतीनं सरकारने हा अमानुष लाठीमार घडवून आणला. वास्तविक जरांगे पाटलाचं हे गाव रहिवासी असणारं गाव आहे आणि कर्मभूमी आंतरवाली आहे. मात्र आंतरवालीमध्ये निर्घृणपणे ज्याप्रमाणे मराठा समाजावर अन्याय झाला आणि त्यानंतर जी जरांगे पाटलांनी भूमिका घेतली, कुठलाही अपक्ष उमेदवार उभा केला नाही, कुठल्याही प्रकारचे उमेदवार उभे केले नाही आणि किंवा कोण्या पक्षाला पाठिंबा दिला नाही आणि ही योग्य भूमिका आहे. आणि सरकारने 10%च्या वर आणि टिकणार OBCमधून आरक्षण द्यावं आणि 50%च्या कॅपच्या आतमध्ये आरक्षण द्यावं अशी योग्य रास्त भूमिका जी जरांगे पाटलांनी मांडलेली आहे. माझ्या गावचे जरांगे पाटील असल्यामुळे मला त्या भूमिकेला आमच्या संपूर्ण गावाचा पाठिंबा आहे.
नाही, मात्र अंतरवाली सराटीत जो लाठीमार झाला होता याचा या निवडणुकीत परिणाम होईल?
फार मोठा परिणाम होईल, कारण अतिशय रंजल्या गांजलेल्या समाजाने रास्त मागणी असताना सुद्धा योग्य प्रकारे आंदोलन न हाताळता चुकीच्या मार्गाने सरकारने आंदोलन हाताळण्यामुळे जनतेमध्ये फार मोठ्या प्रमाणात रोष आहे.
दादा, काय सांगणार, जरांगे पाटलांनी मुंबई वाशी दौरा केला होता, या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, जरांगे पाटील असतील यांची भेट झाली होती. त्यांनी अधिसूचना देखील जरांगे पाटलांना दिली होती, मात्र अद्यापपर्यंत कायद्याची अंमलबजावणी झालेली नाही.
सरकारने, मुख्यमंत्री साहेबांनी त्यांनी सरासर जरांगे पाटलाची फसवणूक केलेली आहे. आता त्यांना फसवणूक करून त्यांनी 7 महिने कमीत कमी आंदोलन करून, उपोषण करून सुद्धा त्यांना नुसतं त्यांनी पुढं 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 करत त्यांना त्यांचा वेळ मारून नेला. त्यांनी इलेक्शनच्या पिरियडपर्यंत कुठल्याही प्रकारचं आरक्षण हे दिलेलं नाही. त्यांनी सरळ जरांगे पाटलाची फसवणूक केलेली आहे.
OBC विरुद्ध मराठा असं काही आहे का?
नाही नाही, OBC विरुद्ध मराठा असं काही नाही. हा समाजाला, मराठा समाजाला खूप गरज आहे म्हणून OBC समाजातून समजा OBCच्या याच्यातून आरक्षण पाहिजे नाही. OBCने असा मतभेद, कुठलाही मतभेद नाही आहे.
बाबा, काय सांगणार, शिंदे फडणवीस सरकार जरांगे पाटलांना फसवण्याचं काम करते का, काय वाटतं याबद्दल?
शिंदे फडणवीस सरकार यांना फसवण्याचं काम तर करतच आहे, पण जरांगे पाटलाचा हा एकच आंदोलन नाही, आज 5-7 वर्षापासून जरांगे पाटील म्हणजे समाजासाठी लढतात. त्यांचे म्हणजे हे नसतानासुद्धा, त्यांची एवढी हे नसताना, त्यांच्या शरीर साथ देत नसतानासुद्धा ते समाजासाठी लढतात आणि कोण्याही पक्षाचा आणि कोण्याही जातीचा भेदभाव ते करत नाही.
अंतरवाली सराटीत जी मारहाण झाली होती त्यानंतर जरांगे पाटलांनी मुंबई गाठली होती, या सगळ्या परिस्थितीचा या निवडणुकीवर परिणाम होईल का?
100% परिणाम होणार, 100%. आणि तिथं जो समाज गेला हा असा मोठा नाही, ज्याला गरजवंत लोक आहेत, जे कधी कोणत्या राजकारणात नाही, म्हणजे जे शिक्षणापासून म्हणजे वंचित राहायला लागले, म्हणजे शिक्षण घेऊन बी त्यांना काही भेटाना, असे लोक जरांगे पाटलाच्या मागं गेलेले. त्याच्यातमध्ये नुसता मराठी समाज नाही, सगळ्या समाजाच्या लोकांनी त्यांना पाठिंबा दिला. जे जे ज्या टायमाला आंदोलन झालं त्या टायमाला मुस्लिम लोकांनी खाऊ घातलं, तुमच्या OBC लोकांनी चहा पाणी नाश्ता सगळी सोयीसुद्धा केली त्यांची. त्याच्यामुळं जातीवादाचा आणि ह्या समाजाचा आणि त्या समाजाचा कुठलाही जरांगे पाटलाविषयी संबंध येत नाही.
दादा, काय वाटतं, जरांगे पाटलांची भूमिका योग्य की अयोग्य?
योग्य आहे. जरांगे पाटील आज लढत नाही, त्या माणसाने घरावर तुळशीपत्र ठेवलेलं आहे. आज समाजासाठी त्यांनी कधी कुटुंबाकडे डोकून पाहिलेलं नाही. 20 वर्ष झाले ते माणूस अहोरात्र समाजासाठी झटत आहे आणि त्याला फक्त त्या माणसाला एवढीच तळतळ आहे की माझ्या समाजाचे पोरं जे मागं राहिलेत, ते पिछाडलेत, कोणी मजुरी करतं, ऊसतोड करतं, कामगार असे बिगारी काम करतं, की ह्यो समाज पुढे यावा, ह्यो सुधरावा, स्वतःच्या पायावर उभा राहावा कमी खर्चात, कारण त्यांच्याकडे शिक्षणासाठी पैसा उपलब्ध होत नाही, मजुरी करतो तो समाज. ह्यो समाज कुठंतरी याच्या प्रकाशाच्या झोतात यावा, हेच त्या माणसाची इच्छा आहे.
दादा, काय सांगणार, जरांगे पाटलांनी आता बोलता बोलता सांगितलं की आम्ही एका महिन्याभरापासून विधानसभेची तयारी पण सुरू केलेली आहे.
बरोबर आहे. जर येत्या लवकरच जर सरकारनं अधिसूचना काढून आणि कायद्यात बसणारं व टिकणारं आरक्षण नाही दिलं तर जरांगे पाटील निश्चितच विधानसभेच्या 248 जागापैकी 95-96 जागेवर मराठ्याचं वर्चस्व आहे, हे आताच जरांगे पाटील या ठिकाणी सांगून गेलेले आहेत. आणि निश्चितच तयारी या ठिकाणी विधानसभेची मराठा समाजाच्या वतीनं वेगळा पक्ष म्हणा किंवा कुठल्याही प्रकारचा एक वेगळं व्यासपीठ निर्माण करून या ठिकाणी 288चे 288 जागा मराठा समाज लढवल्याशिवाय राहणार नाही.
दादा, काय सांगणार, जरांगे पाटलांच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि विधानसभा निवडणूक जरांगे पाटलांनी लढवावं की नाही?
नाही, आता जरांगे पाटील जे निर्णय घेतात तर तो समाजाचा कल पाहून आणि समाजाचा विचार घेऊनच घेतात. आणि जरांगे पाटील हे आता काही लिमिटेड राहिलेलं नाहीत, तो एक विचार झालेला आहे. आणि जरांगे पाटील नावाचं हे जे वादळ आहे ते समाजाच्या हिताच्या दृष्टीनं लढतंय आणि त्यांना नक्कीच यश मिळणार आहे अशी आम्हाला सर्व समाज बांधवांना खात्री आहे. आणि आम्ही पाठीशी 100% त्यांच्या पाठीशी आहोत आणि विधानसभेला जो जरांगे पाटील निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही पुढे वाटचाल करणार आहोत.
आपण या मतदारांची मतं जाणून घेतली. जरांगे पाटील जो काही निर्णय घेतील त्याला आमचा पाठिंबा असेल, कारण जरांगे पाटील जे आहेत हे एकट्यासाठी नव्हे तर समाजासाठी लढतात अशा प्रतिक्रिया या गावातील मतदार बांधवांनी दिल्या आहेत.
Gaurav Sali, Mumbai Tak, Jalna.